कॅबिनेट आणि राज्यमंत्री मिळून या सरकारमध्ये साधारणतः 42 मंत्री आहेत आणि या 42 मंत्र्यांमध्ये शालेय शिक्षण खातं जे आहे ते दादाजी भुसे यांच्याकडे आहे. दादाजी भुसे हे मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघातून 5 वेळा आमदार झालेले आहेत. शिवसेनेचे एक ज्येष्ठ नेते म्हणून त्यांची ओळख आहे. देवेंद्र फडणवीसांच्या सरकारमध्ये त्यांनी राज्यमंत्रीपद भूषवलेलं आहे 14 ते 19 या कालावधीमध्ये. त्यानंतर महाविकास आघाडी सरकार असतानाही दादाजी भुसे मंत्री होते. एकनाथ शिंदेंनी बंड केलं, दादाजी भुसे या बंडामध्ये सहभागी झाले. त्यानंतर आल्यानंतर दादाजी भुसेंनी कृषी खातं देखील सांभाळलेलं आहे आणि त्यानंतर जेव्हा अजितदादा महायुतीमध्ये इन झाले त्यावेळी दादाजी भुसेंकडे मृद व जलसंधारण आणि खनिकर्म अशा खात्यांची जबाबदारी जी आहे ती देण्यात आली होती. आता दादाजी भुसे हे राज्याचे शिक्षण मंत्री असणार आहेत या देवेंद्र फडणवीसांच्या सरकारमध्ये. डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग पर्यंत दादाजी भुसे यांचं शिक्षण झालेलं आहे. दादाजी भुसे यांनी सुरुवातीला नोकरी देखील केलेली आहे. त्यानंतर मात्र दादाजी भुसे जे आहेत ते शिवसेनेमध्ये आले. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि दिवंगत धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रेरणेतून दादाजी भुसेंचं राजकारण जे आहे ते सुरू झालेलं आहे आणि त्यानंतर दादाजी भुसे हे मालेगाव मध्य विधानसभा बाह्य मतदारसंघातून, मालेगाव बाह्य मतदारसंघातून जे आहेत ते 5 वेळा आमदार म्हणून विजयी झालेले आहेत. शिवसेनेतला एक जुना जाणता नेता अशी दादाजी भुसेंची ओळख आहे. यासोबतच दादाजी भुसे जे आहेत ते शिवसेनेचा मालेगाव बाह्य उत्तर महाराष्ट्रातला प्रमुख चेहरा म्हणून दादाजी भुसेंची ओळख देखील असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकनाथ शिंदेचे अतिशय निकटवर्तीय, जवळचे आणि हक्काचे सहकारी असं आपण दादाजी भुसेंना म्हणू शकतो. दादाजी भुसे हे एकनाथ शिंदेचे अतिशय विश्वासू असे सहकारी म्हणून ओळखले जातात. कृषी खातं दादा भुसेंना अगोदर सांभाळलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी अनेक महत्वाचे निर्णय जे आहेत ते दादाजी भुसे कृषी मंत्री असताना घेण्यात आले होते. त्यानंतर त्यांनी मृद जलसंधारण खात्याची मंत्रिपदाची जबाबदारी सांभाळलेली आहे आणि यासोबतच आता ते शालेय शिक्षण मंत्री असणार आहेत. शालेय शिक्षण मंत्री म्हणून दादाजी भुसेंसमोर जे आहे ते नुकताच जो मागच्या सरकारनं घेतलेला निर्णय होता एक राज्य एक गणवेश, त्याच्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे. त्यामुळे राज्यातल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये सुसूत्रता आणण्याचं आणि सहज सोपं विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची गोडी निर्माण करण्यासाठी नवनवीन प्रयोग जे आहेत त्या करण्याचं आव्हान देखील दादा भुसे यांच्या समोर असणार आहे. त्यामुळे नवनिर्वाचित दादाजी भुसे जे डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग आहेत त्यांच्यासमोर आता अभियांत्रिकीचं शिक्षण घेतलेले दादाजी भुसे जे आहेत त्यांच्या आता राज्याचे नवे शिक्षण मंत्री म्हणून शिक्षण क्षेत्रामध्ये बदल जो आहे आमूलाग्र बदल, खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना सुसह्य पद्धतीने चांगल्या पद्धतीने शिक्षण घेता यावं, विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाचं प्रमाण गोडी निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून नवनवीन उपक्रम आणि शिक्षणाचा दर्जा, महाराष्ट्रातल्या शिक्षणाचा दर्जा जो आता आहेच या आणखीन चांगल्या पद्धतीने उंचावण्याची जबाबदारी ही दादाजी भुसे.